मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत इथं तुम्ही पाहू शकता माझ्या शेजारी भुईमुग या पिकाचा प्लॉट आहे आणि एकंदरीत तुमच्या सर्वांच्या मनामध्ये एक प्रश्न पडलेला असतो की नेमकं सध्याच्या काळामध्ये भुईमुग पिकाला कोणत्या तणनाशकाचा वापर तिथं करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा भुईमुग पीक एक वीस एकवीस दिवसाच्या आसपास जातो तर अशा टायमाला तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकता. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण योग्य तीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आपला भुईमुग ज्यावेळेस एकवीस दिवसाचा होतो तर त्या टायमाला तर आपण एकतर सिजंटा कंपनीचं फ्युझीफ्लेक्स या नावाच्या तणनाशकाचा वापर करू शकता, जे की लांब आणि रुंद दोन्ही प्रकारचे गवताला मारण्याचं काम तिथं करताना आपल्याला पाहायला मिळत असतं. त्याचं प्रमाण तुम्ही चारशे मिली चारशे मिली प्रति एकरासाठी घेऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही यू पी एल किंवा सॉल कंपनीचं जे आयरिस किंवा पटेला या नावाचं तणनाशक येत आहे, जर तुमच्या तिकडे ते उपलब्ध असेल तर या तीन जे तणनाशकं सांगितले मी, या तीन तणनाशकापैकी कोणताही एक तणनाशक आपण एकवीस दिवसानंतर भुईमुग या पिकामध्ये फवारणी करू शकतो. मित्रांनो, आयरिस किंवा पटेला या तणनाशकाचं प्रमाण आपल्याला चारशे मिली प्रति एकरासाठी वापरणं गरजेचं आहे. म्हणजे बऱ्यापैकी फ्युझीफ्लेक्स असू द्या, आयरिस असू द्या, पटेला असू द्या, एका पंपासाठी पंधरा लिटरचा जर तुमचा पंप असेल तर आपल्याला चाळीस मिली एका पंपासाठी हे तणनाशक घेऊन आपल्या पूर्ण भुईमुग पिकावरती फवारणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, निश्चितच जे काही तण आहे तर ते शंभर टक्के नियंत्रणास येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला कधीच विसरू नका. धन्यवाद.